प्रारंभ रामेश्वर भट्ट वाघोलीकर आणि मंबाजी गोसावी यांनी दिवाणात तक्रार दिलेली आहे यावरून श्री तुकोबा पिता बोललोबा अंबिले यांनी जाती विशिष्ट विहित कर्माबद्दल आगळीक करून वर्णाश्रम धर्मास धक्का पोहोचवण्याचा गंभीर गुन्हा केलेला आहे सदरील तुकोबा आंबिले यांनी जाती शुद्ध असताना वेदांचा आशय प्रगट होईल असे लेखन केले आहे असताना त्यांनी ब्राह्मणांना शिष्य करून घेतले तसेच ब्राह्मण त्यांच्या पाया पडतात असा ही त्यांच्यावर आरोप आहे हे आरोप अत्यंत गंभीर असून एकापेक्षा अनेक वेळा तिवाणात गुदरण्यात आलेले आहेत सदरहू आरोप सिद्ध झाल्यास श्रीयुत तुकोबा आंबिले यांना गृहत्याग देशत्याग देहदंड आदी शिक्षा होऊ शकतात शिक्षा सुनावण्यापूर्वी तुकाराम आंबिले यांना प्रतिवादाची संधी देण्यात येत आहे धर्मपीठाचे अधिकारी आणि सज्जन हो मी आज इथे बोलणार आहे परंतु माझे उद्गार माझी शिक्षा कमी करण्याचा येत आहे असं कृपा करून समजू नये मुळात माझ्यावर झालेले आरोप हा गुन्हा आहे का हेच मला समजत नाही वेदांचा आशय मी माझ्या काव्यातून प्रकट केला हे सत्यच आहे परंतु तसं करण्यासाठी कुणाची परवानगी घ्यावी लागते हे मला ज्ञात नव्हतं नुकतंच जन्मलेलं मूल मातेचं स्तन्य चोखू लागतं तेव्हा त्याला तसं करण्यासाठी कुणा अंमलदाराची परवानगी घ्यावी लागत नाही तसंच आणि त्याच निरागसपणे मी वेदांचा अमृत अनुभव अंगीकारला आणि प्रसाद म्हणून मी सहजपणे तो वाटूनही टाकला यात मी काही पाप केलं अशी माझी भावनाच नाही वेदात उपनिषदात म्हटल्याप्रमाणे आपण सर्वजण जर एकाच ब्रह्मतत्वातून निर्माण झालेलो आहोत आणि शेवटी त्यातच विलय पावणार आहोत तर मग हा भेदाभेद कशासाठी अवघी एकाचीच वीण तेथे कैसे भिन्न भिन्न कबीर म्हणतो ब्राह्मण वेगळा असावा असं जर ईश्वराला वाटलं असतं तर त्यानं त्याला जाणवं लिहून आणि मुंडन करूनच खाली नस्तका पाठवलं आणि मुसलमान वेगळा असावा असं जर त्याला वाटलं असतं तर त्यानं त्याला सुंता करूनच जन्माला नस्तका का घातलं कबीराचं नाव घेऊ नका त्याला ना जात ना धर्म रस्त्याच्या कडेला वाढलेले अनवर सवलात ती मग ज्ञानदेवांचा दाखला देऊ नको संन्याशाचं पोर ते आश्चर्य आहे ज्ञानदेवांना आणि त्यांच्या भावंडांना बहिष्कृत न करण्याच्या बदल्यात तुम्ही त्यांच्या माता पित्यांना जलसमाधी घ्यायला लावलीत आणि तरीही त्यांच्यावरचा संन्यासाचं पोर हा बट्टा जात नाही बर मग पैठणचे एकनाथ महाराज नको तुम्हाला वेद नको अद्वैत तत्वज्ञान नको वारकरी परंपरा नको मग तुम्हाला हवाय तरी काय हो जिथे अंधार होता तिथे दिवे लावण्याचा आम्हाला अधिकार नाही असं तुम्ही म्हणता तर मग तुम्ही दिवे लावायचे आम्ही काय हे सांगू नका ज्ञान अधिकार प्रत्येकाला आहे ब्राह्मण क्षत्रिय शूद्र वैश्य चांडाळा आहे अधिकार बाळे नारी नर आदी करून वेश्याही वेश्याही हो वेश्याही सर्वांना नाम संकीर्तन ना। करण्याचा परमेश्वराच्या जवळ जाण्याचा अधिकार आहे आणि ब्राह्मणांना शिष्य करून घेणे त्यांच्याकडून पाया पडून घेणे वारकरी संप्रदायात सगळेच एकमेकांच्या पाया पडतात माऊली म्हणतात समोरच्या माणसात असलेल्या देवत्वाला तो नमस्कार असतो आणि मी आजवर